मस्साजोगचे ग्रामस्थ पंचवीस फेब्रुवारी रोजी करणार अन्नत्याग आंदोलन, प्रशासनाला विविध मागण्याचे निवेदन देणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास गतीने सुरू असला तरी काही मागण्या अद्यापही प्रलंबित आहेत. यामध्ये दोषी पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करणे तसेच कृष्णा आंधळे यांना तात्काळ अटक करणे यासह इतर मागण्या पूर्ण न झाल्यास पंचवीस फेब्रुवारी रोजी अन्नत्याग आंदोलनात करण्यात येणार असल्याचा इशारा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. मस्साजोग येथे सोमवारी सायंकाळी बैठक पार पडली. ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये अन्नत्याग आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात नऊ आरोपी असून आतापर्यंत केवळ आठ आरोपींना अटक झालेली आहे. एक आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या अडुसष्ट दिवसापासून फरार आहे, त्याला अटक करावी. या प्रकरणात न्यायालयीन लढाईसाठी उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नियुक्ती करावी. तसेच केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन व P S I Rajesh Patil यांना सह आरोपी करावे. वाशी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घुले यांना देखील चौकशी करून आरोपी करावे. यासह इतर मागण्या प्रशासनाकडे करण्यात येणार असून त्या मागण्या येत्या पंचवीस तारखेपर्यंत मान्य न झाल्यास सर्व गावकरी एक दिवस अन्नत्याग आंदोलन करणार असल्याची माहिती मस्साजोग येथील ग्रामस्थांकडून देण्यात आलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.